लोकसभा पार्श्वभूमीवर मुरगूडचे नगराध्यक्ष आणि शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख राजेखान जमादार यांनी एका पत्रकाराला दैनिकात बातमी का छापली याचा जाब विचारत मारहाण केली आहे. या प्रकरणी मुरगुड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालाय. याबाबत प्रसार माध्यमांकडून तीव्र संताप व्यक्त होत आहे. या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी कोल्हापुरातील दसरा चौकामध्ये कोल्हापूर प्रेस क्लब आणि महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ यांच्या वतीने जमादार यांच्या विरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली.
राजेखान जमादारला अटक झालीच पाहिजे. गुंड राजेखान जमादारला अटक झालीच पाहिजे. राजेखान जमादार कोण रे? राजेखान जमादारचं करायचं काय? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे तेथील पदाधिकारी आहेत राजेखान जमादार यांनी त्या पत्रकारांना भर चौकात अडवून अमानुषपणे मारहाण केली, अवमानकारकरित्या मारहाण केली, कॉलर धरून फरफट नेऊन त्यांना मारहाण केली आणि प्रकाश तिराळे यांना मारहाण म्हणजे हा समस्त पत्रकारांची गचांडी करण्यातला प्रकार आहे, पत्रकारितेला फरफडत नेण्याचा हा प्रकार आहे, तो आम्ही कदापि खपवून घेणार नाही. या प्रकरणात सकाळ समूहानं सुद्धा गंभीर दखल घेतलेली आहे. कोल्हापूर प्रेस क्लब पत्रकारांची मातृसंस्था ह्या नात्यानं प-, प्रेस क्लबनं सुद्धा पुढाकार घेऊन प्रकाश तिराळे यांना पाठिंबा दिलेला आहे आणि सर्वतोपरी प्रकाश तिराळे आमचे पाठिंबा राहण्याचा आम्ही आज पुन्हा एकदा निर्धार केलेला आहे. तेथील स्थानिक पत्रकारांनी सुद्धा प्रकाश तिराळे यांना तिथं मानसिक पाठबळ दिलेलं आहे. पोलिसांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं सहकार्य करून पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत गुन्हा नोंद केलेला आहे. आत्ता आता आमची एवढीच मागणी आहे की अशा गुंड प्रवृत्तीच्या ह्या लोकांना तात्काळ अटक करून कायद्यापुढं सर्व समान आहे हे या मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी दाखवून द्यावं आणि पत्रकारिता ही लोकशाहीचा चौदा चौथा खांब जपणारी आहे ही त्या, त्याला ही काम करण्यात कोणताही अडथळा येऊ नये हे आम्ही अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. पुन्हा एकदा या गुंड प्रवृत्तीचा आम्ही कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीने पत्रकारांच्या वतीने इथं जाहीर निषेध व्यक्त करतोय आणि पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी, अटक करावी, पक्षानं सुद्धा त्यांच्यावर पक्षांतर्गत कारवाई करावी, जेणेकरून पक्षाची पण प्रतिमा मलिन होणार नाही याची सुद्धा मुख्यमंत्री काळजी घेतील. कारण आजपर्यंत मुख्यमंत्री नेहमी पत्रकारांच्या पाठीशी राहिलेले आहेत, आमचा तसा अनुभव पण आहे. त्यामुळे या प्रकरणात सुद्धा मुख्यमंत्री, गृहमंत्री हे निश्चितच अशा गुंड प्रवृत्तीवर कारवाई करतील ही सर्व पत्रकारांच्या आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.